हॅलो, काय तुम्हाला तिघ जण जोडायला सांगितलं, तुम्ही दोघंच कोण जोडले? हा, या इथं मी रशियाला आहे, मग मीटिंग चालू इकडं, दोन तीन करोड रुपयाची बाता चालू इकडं. या करोडाच्या बातामध्ये खेळतो आम्ही, तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करू राहिले का? लवकर तिघात तिघ जोडा, तुम्हाला बंगले पाहिजे की नाही? हा, याला. अरे लवकर लवकर आपलं भांगर उचललं पडेल पन्नास रुपयाचं, नाही तर रातचे खायचे वांदे आपले, माहिती का तुला? चाल. अरे तू इतके दिवस झाले तू मग असिस्टंट आहे, हा तुला पगार कायचे दे तुम्ही पगार काय देत तुला? तुला दोघ जण जोडले, तुला बी तिघ जण जोडा सांगितले होते. हा समजायला पाहिजे तुला बी. आप तो स्वप्न आहे की नाही आपण विमानात हिंडाव म्हणून? कोण आहे हो तुमचे स्वप्न नाही का की तुमच्या माय बापाला विमानात हिंडाव म्हणून, मोठमोठे बंगले बांधा म्हणून, वाडी मर्सडीज आणि मायवानी मी जसं हिंडतो मर्सडीज मध्ये तसं हिंडा म्हणून, मायवानी भारी कपडे घाला म्हणून, आहे की नाही तुम्ही स्वप्न?
मग त्यासाठी करावं काय लागन?
मग त्याच्यासाठी तुम्हाला फक्त तिघ तुम्हाला इतका पैसा कमवून देईन ना तुम्ही डायरेक्ट ना तुमच्या म्हाताऱ्याला घेऊन प्लेन मध्ये उडशान. असे मोठे मोठे काय हे तर छोटा आहे, याच्यापेक्षा मोठे मोठे बंगले बांधशान, मर्सडीज मध्ये हिंडशान, मायवानी कपडे घालशान. मग त्यासाठी करावं काय लागेल? त्यासाठी फक्त तुम्हाला तिघा जणांना जोडणे, आपण अरे बाप, अरे बाप, इल्ड मात्र भलतं शिकेले हो.
ए पप्या इकडे ये रे.
मग मोठ्या चड्डी स्वप्न स्वप्न राहतं काय का नु?